सर्वांना क्रांतिकारी जय भीम जय शिवराय जय पँथर स्वराज्य संविधान रक्षक सेना पॅनथर आर्मीच्या माध्यमातून आज कर्जतमध्ये माथेरानमध्ये जो नागरिकांना होणारा जो त्रास आहे जी पायपीठ आहे या देशाला स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तरच्या प पलीकडे वर्ष गेलेले आहेत परंतु कर्जत तालुका अजूनपर्यंत स्वातंत्र्य झाला आहे का नाही हा कर्जतकारांना पडलेला एक प्रश्न होता आणि त्या संदर्भामध्ये जी ब्रिटिश काळांची बिल्डिंग आहे ती वास्तू आहे आणि त्याची लाईफ पूर्णपणे संपलेली आहे आणि तरीसुद्धा त्या ब्रिटिशकालीनच्या इमारतीमध्ये त्या टेकडीवर असणारी त्या इमारतीमध्ये आपलं शासन प्रशासन त्या ठिकाणी काम करते आहे ते देशाला स्वातंत्र्य होऊनसुद्धा त्या ब्रिटिश काळांच्या काम करते आज त्याची आज लाईफ संपलेली आहे ते कधीही पोचवू शकतं आणि त्याला जबाबदार कोण असणार आहे हा एक आमचा एक सामाजिक प्रश्न त्या ठिकाणी होता माननीय मुख्यमंत्री साहेब एकनाथ साहेबांनी प्राशस्कीय भवनाचं उद्घाटन करून दोन महिने झालेले परंतु अजूनपर्यंत कुठल्याही शाखा त्या प्रशासकीय भवनामध्ये कामकाजासाठी आलेली आले नाही आहेत व त्या दोन महिने प्रशासकीय भवनाचं उद्घाटन होऊन सुद्धा त्या शाखा का आल्या नाहीत हा देखील आमचा प्रश्न माननीय तहसीलदार जिल्हाधिकारी साहेब आणि कोकण आयुक्त या साहेबांना आम्ही मांडलेला आहे त्याचप्रमाणे जे दिव्यांग लोकं असतात त्यांना दोन ते अडीच किलोमीटर त्या इंग्रज कालांच्या ब्रिटिश कालांच्या टेकडीवर जाऊन पायफीट करावं लागते त्या दिव्यांग लोकांना किती त्रास होतो मुंबईवरून येणारी जी वाहतूक आहे मोठ्या मोठ्या ज्या गाड्या आहेत रस्ता अरुंद असल्याकारणाने त्या ठिकाणी ॲक्सिडेंटची मोठी शक्यता आहे बऱ्याच वेळा या उन्हाच्या कडकडीमध्ये त्या ठिकाणी आग लागलेली आहे ते देखील कधीही त्या ठिकाणी आग लागू शकते तिथे ब्रिगेडची कुठल्याही प्रकारची व्यवस्था नाही आहे लोकांना त्या ठिकाणी पायपीट करावं लागते ज्या लोकांच्या पेन्शनच्या समस्या असतात त्यांना पेन्शन पाचशे सहाशे रुपये मिळते आणि त्यांना दोनशे रुपयाची रिक्षा करून वरती चालत जावं लागतं व ती सहाशे पे रुपयाची पेन्शन त्यांना पुरणार आहे का हा देखील आमचा एक त्या ठिकाणी मोठा मुद्दा आहे जे खूप त्रासलेले आहेत आजारप्रणाने विविध आजाराने त्या विविध डाकल्यांसाठी त्या ठिकाणी जातात तिथं रजिस्टर असल्याकारणाने तर त्या लोकांना वेगळी लाईन वेगळा रस्ता त्या ठिकाणी उपलब्ध नाही आहे मग ह्याच एवढ्या समस्या असूनसुद्धा तहसीलदारांनी गांभीर्यपणाने लक्ष दिलेलं नाही आहे तहसीलदारांना कलेक्टर साहेबांना वारंवार आम्ही त्या ठिकाणी सांगून त्यांनी कुठल्याही प्रकारची दखल न घेतल्यामुळे आम्हाला आज विभागीय आयुक्तशी धाव घेऊन माननीय उपायुक्त विवेक गायकवाड साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनामध्ये आम्ही जाहीर सांगितलेलं आहे तर येणाऱ्या एक तारखेला प्रशासकीय भवनामध्ये सर्व शाखांचं त्या ठिकाणी येऊन कामकाज चाललं पाहिजे आणि कामगार कामगारजीने एकमेव दिवशी मोठ्या प्रमाणामध्ये उत्साहामध्ये त्या प्रशासकीय भवनाचं काम आणि सर्व शाखा त्या ठिकाणी येऊन त्याचं काम चालू झालं पाहिजे लोकांच्या सेवेसाठी ते उपलब्ध झालं पाहिजे ही आमची त्या ठिकाणी मागणी आहे त्याचप्रमाणे कर्जत तालुक्यामध्ये माथेरानमध्ये जे दुर्गम भाग आहे त्या दुर्गम भागामध्ये रास्तभाऊ दुकान शासकीय रेशनिंगचे तीन दुकानं आहेत आणि त्या तीन दुकानाचं रेशनिंग एकाच दुकानामध्ये सोडलं जातं आणि तिन्ही रेशनिंग दुकानदार हे बाहेर असतात आणि आनंदाचा शिदा आहे त्या आनंदाचा शिदा त्या ठिकाणी पंचवीस ते तीस लोकांना अजूनपर्यंत दिलेला नाही दोन दोन महिने रेशनिंग देण्याचा प्रकार त्या ठिकाणी घडलेला आहे माथेरानला ज्याप्रमाणे जे आयुक्त नेमलेले आहेत अधीक्षक नेमलेले आहेत ते अधीक्षक गेले साडेचार वर्ष त्या ठिकाणी येत नाही त्यांच्या मनाला वाटेल त्या टायमाला यायचं मनाला वाटेल त्या टायमाला जायचं म्हणजे तुम्हाला फा प्रगार हा शासनाच्या कोट्यातून मिळतो त्या लोकांच्या मोठ्या लोकांच्या पैशातनं मिळतो हा देखील आम्हाला प्रश्न म्हणजे मोठ्या लोकांची कामं असतील तरच तुम्ही त्या ठिकाणी येणार का म्हणजे आधी ते जो दोन अधीक्षक नेमलेले आहेत त्यांच्यावर तात्काळ कारवाई केली पाहिजे त्यांना कायमस्वरूपी त्या ठिकाणी हजर होण्यासाठी व्हिडिओ कॉल करून त्यांची हजेरी घेतली पाहिजे आणि त्यांना ज्या जनतेसाठी सेवे करण्यासाठी बसलेले आहेत त्यांना त्या ठिकाणी बसवलं पाहिजे ते जर बसले तर येणाऱ्या जी ना, ना माथेरानमधली जी दुर्गम भाग आहे त्यांना ती पायपीट करण्यासाठी जावं लागणार नाही जे सिलेंडरचा विषय आहे ते सिलेंडरच्या दराप्रमाणे पन्नास रुपये वाढ त्या ठिकाणी घेतात तो देखील प्रश्न आम्ही या ठिकाणी मान्य विवेद गायकवाड साहेबांना या ठिकाणी मानलेला आहे आणि तिथले बरेचसे असे प्रश्न आहेत जे मातेरांची बरेचसे समस्या आहेत अजून एक प्रश्न जे तलाठी सजा आहेत ते प्रत्येक गाव ठिकाणी तलाठी सजा पाहिजे ते कर्जतला आहे जेणेकरून आमचं कोंदिवडा झालं कमनाथ झालं त्यांना देखील आठ ते दहा किलोमीटर यावं लागतं कर्जत या ठिकाणी म्हणजे एकंदरीत कर्जत तालुक्यामध्ये म्हणजे प्रशासन बोलतो शासन बोलतो शासन दारी आणि कर्जत तालुक्यामध्ये अजूनपर्यंत गुलामीचं राजकारण गुलामीची जाणीव या आमच्या कर्जत तालुक्याच्या लो लोकांना भोगावी लागते म्हणून आम्ही त्यांचं आर्मीच्या माध्यमातून हा लढा उभारलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता आम्ही साहेबांना निवेदन दिलेलं आहे तर येणाऱ्या एक तारखेपर्यंत हे सर्व प्रश्न एक कामगार दिन मी सुटले पाहिजे अन्यथा आम्ही राज्यपाल साहेबांना आणि वरच्या मंत्रालयामध्ये आम्ही निवेदन देऊ आणि याच्यापुढची आक्रमक भूमिका पॅन्सरची असणार आहे याची दक्षता घ्यावी भी। जय भीम